माझ्या भाचीला मी गिफ्ट काय दिले हे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेच आहे, तरी पण तुम्हाला माहीत नसलं तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर नऊ ऑगस्टला आकांक्षाचा बर्थडे होता आणि योगायोगानं तो दिघंचीमध्ये साजरा करण्याची वेळ आली. वाढदिवसाची सगळी तयारी झालेली. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सासरची माणसं माझ्या दाखवले, तरी पण मला कधी कधी कमेंट येते, तू सासरची माणसं कुठं आहे, सासू सासरे कुठं असतात, असे बरेच प्रश्न विचारले जातात मला कमेंटमधनं. तर सासरी माझी एवढी मोठी फॅमिली आहे, तुम्ही बघा या व्हिडिओमध्ये. आता रात्रीची साडेआठ वाजून गेली होती आणि सगळेजण यायचं म्हटलं थोडा वेळ झाला केक कट करायला, आणि सगळे आल्याशिवाय तर केक कट काय करू शकत नव्हतो, त्यामुळे लय वेळ झाला आणि गडबड पण झाली भरपूर. तर आता इथं मी तिला गिफ्ट दिले, तर गिफ्टमध्ये मी चांदीची अंगठी दिले आणि आमचा गोऱ्या म्हणत होता आवरा लवकर, मला लय झोप आल्या. वाढदिवसाची खरी मजा तर पुढं आहे आता. केक कट करताना तिघांची भांडणं बघा कशी लागले ती, नुसती वडावडी चालली आमचे केक कट करायसाठी. घरात बारकी पोरं असली की अशीच असते. केक कट करून झाला आणि आम्ही सगळ्यांना वडापाव आणला होता खायसाठी. सगळेजण आता घरातले इथं वडापाव आणि केक खात बसलेत. तर अशी माझी सगळी फॅमिली आहे सासरची. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.